मित्रांनो नमस्कार, महत्त्वाचं असं अपडेट. मित्रांनो, शेळी मेंढी पालन अनुदान योजना या योजनेला नवीन मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याचा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता या शेळी मेंढी पालन अनुदान योजनेअंतर्गत कोणाला या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे, सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या योजनेसाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, यासाठीचा अर्ज आपल्याला कुठून उपलब्ध होईल, यासाठी पात्रता काय आहे, अनुदान कोणत्या कॅटेगरीसाठी किती असणार आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे आहेत जनरल कॅटेगरीज, खुला वर्ग जे आहेत, सर्वसाधारण वर्गासाठी देखील या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर संपूर्ण हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर या शासन निर्णयाविषयी, त्याचबरोबर हा फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्म कुठे उपलब्ध होईल, संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या महत्त्वाच्या अशाच योजना आपल्याला सर्वात आधी पाहायला मिळेल. तर सुरू करूया मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं योजनेचे स्वरूप अशा प्रकारे आहे. या योजनेच्या अंतर्गत जे लाभार्थ्यांना जे आहेत मित्रांनो, उस्मानाबादी तसेच संगमनेरी किंवा ज्या आपल्या स्थानिक जातीच्या ज्या पैदाक्षम शेळ्या आहेत यासाठी दहा शेळ्या आणि एक बोकड, तसेच मॅटगाळ जातीच्या प्रजातीच्या किंवा ज्या दखनी व अन्य स्थानिक प्रजातीच्या या ठिकाणी आपण दहा मेंढ्या किंवा एक नर मेंढ्या या योजनेअंतर्गत वाटप केले जाणार आहे. तर त्याचा सुधारित बाबनिहाय खर्चाचा तपशील आपल्याला या ठिकाणी खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर उस्मानाबादी संगमनेरी प्रति शेळी जे आहेत आठ हजार रुपये अशाप्रमाणे खर्च आहे. तर यासाठी मित्रांनो प्रति दहा शेळ्यासाठी ऐंशी हजार रुपये या ठिकाणी खर्च आहे. तसेच मॅटगाळ जातीचा मेंढ्या असतील दहा मेंढ्यासाठी एक लाख रुपये आहे खर्च. तसंच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बोकड खरेदीसाठी जर आपण उस्मानाबादी संगमनेरी असं दहा दहा हजार रुपये प्रति बोकड म्हणजे एका बोकडसाठी दहा हजार रुपये. तर मेंढ्या जर आपण घेतला मॅटगाळ जाती त्यासाठी बारा हजार रुपये या ठिकाणी खर्च लागतो. त्यासाठी मित्रांनो आता अनुदान किती आहे ते पाहण्यासाठी विविध कॅटेगरीसाठी जे आहेत मित्रांनो अलग अलग हे अनुदान आहे. तर सविस्तर अनुदान या ठिकाणी पाहणार आहोत मित्रांनो. तर त्याआधी या योजनेचे स्वरूप व अटी शर्ती काय आहेत त्या जाणून घेऊया. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना उस्मानाबादी संगमनेरी अथवा स्थानिक वातावरणात धर्तीतील अशा प्रजातीच्या दहा शेळ्या एक बोकड किंवा मॅटगाळ प्रजातीच्या या ठिकाणी दहा मेंढ्या किंवा एक नर मेंढ्या असा वाटप करण्यात येणार आहे. तर या योजनेच्या खुल्या व इतर मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी पन्नास टक्के अनुदान शासनाचं राहणार आहे आणि पन्नास टक्के जी रक्कम आहे ही लाभार्थ्यांना स्वतः बँकेकडून कर्ज घेऊन किंवा किंवा किमान पाच टक्के सोयीसाम यामध्ये मित्रांनो पन्नास टक्के आपण कर्ज घेऊ शकता आणि पन्नास टक्के जे आहेत शासन या ठिकाणी आपल्याला अनुदान देणार आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाच टक्के जे आहेत पन्नास टक्केमधून पाच टक्के आपल्याला स्वतःचं खर्च या ठिकाणी करावा लागणार आहे. पंचेचाळीस टक्के बँकेचे कर्ज उभारण्यात आपल्याला या ठिकाणी आपण घेऊ शकता. तसेच मित्रांनो आता इतर कॅटेगरी असतील अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे.
यामध्ये पंचवीस टक्के हिश्श्याची रक्कम ही लाभार्थ्यांना स्वतः किंवा बँकेकडून कर्ज घेऊन या ठिकाणी करायची आहे. त्यामध्ये पाच टक्के स्वतःचा हिस्सा असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता योजनेचे लाभार्थ्यांची निवड प्राधान्य कसं असणार आहे, म्हणजेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्राधान्य कसं दिलं जाणार आहे तर ते पहा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आहे दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी असतील, अत्यल्प भूधारक हे एक हेक्टरपर्यंत भूधारक असतील त्यांचा दुसरा नंबर आहे, अल्प भूधारक असतील एक ते दोन हेक्टरपर्यंत त्यांचा तिसरा नंबर, आणि सुरक्षित बेरोजगार असतील, स्वयंरोजगार केंद्रात नोंद असलेले असतील त्यांचा ती चौथा नंबर असेल, आणि महिला बचत गटातील लाभार्थी असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी मित्रांनो लाभ असा दिला जाणार आहे. तर त्यानंतर आहे मित्रांनो जनरल कॅटेगरी असतील त्यांच्यासाठी नंतर आहे. तर शेळी मेंढी गटाच्या खरेदीनंतर वाहतुकीचा खर्च लाभार्थ्यांनी करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणून आपण खरेदी करायची आहे त्या ठिकाणून वाहतुकीचा जेवढाही खर्च असेल तो आपल्याला करायचा आहे. तर सदर योजनेअंतर्गत दहा शेळ्या एक बोकड या शेळी गटाचा दहा मेंढ्या एक नर मेंढ्या ही गटाचा बाबनीय खर्च तपशील अशाप्रमाणे आहे. तर मित्रांनो, पाहूया की किती खर्च या ठिकाणी आपल्याला संपूर्ण खर्च किती असणार आहे, त्यामध्ये शासनाचं अनुदान किती असणार आहे, आपल्याला स्वतः किती खर्च करायचा आहे ते या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, शेळी गटसाठी उस्मानाबादी संगमनेरी असतील, सर्वसाधारण प्रवर्गासाठी जे आहेत एकूण खर्च जे आहेत एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये आहे. तर यामध्ये शासनाचं अनुदान जे आहे एकावन्न हजार सातशे त्रे त्र्याहत्तर रुपये आहे. तर या लाभार्थ्याचा हिस्सा जर आपण या ठिकाणी पाहिला तर एकावन्न इतकाच या ठिकाणी आहे मित्रांनो. जर आपण या ठिकाणी एकावन्न हजार सातशे बहात्तर रुपये एवढा खर्च स्वतः करायचा आहे आणि या ठिकाणी एकावन्न हजार सातशे त्र्याहत्तर रुपये जो एवढा खर्च आहे हा शासनाचं अनुदान या ठिकाणी असणार आहे सर्वसाधारण गटाकरिता उस्मानाबादी संगमनेरी शेळ्यांसाठी. तसेच आता सिंग शेळी गट उस्मानाबाद संगमनेरी अनुसूचित जमाती व जाती असतील यासाठी तेवढाच खर्च आहे. एकूण किंमत एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस, तर यामध्ये सत्याहत्तर हजार सहाशे एकोणसाठ रुपये एवढं शासनाचं अनुदान आहे. तर या त्यानंतर जे आहेत लाभार्थ्याचा सो हिस्सा जे आहेत पंचवीस हजार आठशे शहाऐंशी रुपये एवढा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं शेळी गट अन्य व स्थानिक जातीसाठीचं जर पाहिलं तर ज्या स्थानिक जातीच्या शेळ्या आहेत त्यासाठी सर्वसाधारण प्रवर्गातील अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एकतीस रुपये एकूण किंमत आहे. तर यामध्ये शासनाचं अनुदान आहे एकोणचाळीस हजार एकशे शा सोळा रुपये. तर यामध्ये जर लाभार्थ्याचा सोयीचा जर पाहिलं तर चौसष्ट या ठिकाणी जर आपण एकोणचाळीस हजार एकशे पंधरा रुपये एवढा खर्च आहे. अनुसूचित जमातीसाठी देखील अठ्ठावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये एवढं अनुदान आहे. स्व हिस्सा जी रक्कम आहे एकोणावीस हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये. तर मेंढी मॅडगाव जातीच्या असतील दहा मेंढ्यासाठी एकूण खर्च आहे एक लाख अठ्ठावीस हजार आठशे पन्नास. तर यासाठी शासनाचं अनुदान आहे सर्वसाधारण प्रवर्गासाठी चौसष्ट हजार चारशे पंचवीस. तर यासाठी स्वतःचा खर्च जो आहे त्या ठिकाणी स्वतः भरायचा जो हिस्सा आहे चौसष्ट हजार चारशे पंचवीस रुपये आहे. अनुसूचित जमातीसाठी एक लाख अठ्ठावीस हजार आठशे पन्नास रुपये आहे. तर या ठिकाणी मित्रांनो यांना अनुदान दिलं जाणार आहे शहाण्णव हजार आठशे अडुसष्ट रुपये आणि स्व हिस्सा असेल बत्तीस हजार दोनशे बारा रुपये. तर यामध्ये दखनी व अन्य स्थानिक जातीच्या ज्या मेंढ्या आहे या ठिकाणी मित्रांनो आपल्याला जातीच्या ज्या शेळ्या आहेत यामध्ये आपल्याला अशा प्रकारे हे अनुदान दिले जाणार आहे. तर महत्त्वाचं या ठिकाणी कार्यपद्धती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सदर योजनेचे पात्र लाभार्थ्यांनी निवड झाल्यानंतर त्यांना कोर बँकिंगची सुविधा असलेल्या राष्ट्रीयकृत बँकेत खाते उघडणे गरजेचं आहे. त्यानंतर लाभार्थीच्या कोर बँक सुविधा असलेल्या राष्ट्रीयकृत बँकेचे बचत खाते असल्यास सदर खाते या योजनेशी संलग्न करणे आवश्यक राहणार आहे, जेणेकरून खात्याची अनुदान रक्कम जी आहे डी बी टी म्हणजेच या ठिकाणी वर्ग केली जाणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बँक लाभार्थ्यांना त्यांचा आधार क्रमांक व पॅन लागू या ठिकाणी राहणार आहे. बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो या योजनेच्या आता शेळी मेंढी खट समिती गठीत करणे येत आहे. तर ही मित्रांनो या ठिकाणी शेळीचा योजनेतील गटाचा जो विमा आहे हा पन्नास टक्के उतरून घेणे बंधनकारक असणार आहे. या ठिकाणी लाभार्थ्यांना भरणं आवश्यक आहे. या योजनेचा जो विमा आहे या शेळी मेंढ्यांचा हा स्वतः करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो आता या योजनेचा लाभ कसा घेतला जाणार आहे सविस्तर या शासन निर्णयामध्ये आपल्याला देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो आता पाहूया या योजनेसाठीचा अर्ज कसा करायचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो हा महत्त्वपूर्ण असा आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता अर्ज लाभार्थ्यांनी करावायचा अर्जाचा नमुना आहे. यामध्ये आपण या ठिकाणी जर पाहिलं तर हा दहा मेंढ्या आणि दहा शेळ्या आणि एक बोगड यासाठी यासाठीचा अर्ज आहे. आपण दुसरा पाहूया मित्रांनो, ओरिजिनल हा एक अर्ज आहे आणि दुसरा देखील अर्ज आपल्या समोर उपलब्ध आहे. मित्रांनो हा अर्ज जुना आहे पण या ठिकाणी हा ओरिजिनल अर्ज आहे. पण या ठिकाणी पाहू शकता दहा मे शेळ्या मेंढ्या तसेच एक बोकड नर मेंढ्या याप्रमाणे लाभार्थ्यांना शेळी मेंढी गट वाटप करण्याबाबत नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय योजनेअंतर्गत योजनेची अंमलबजावणी करण्यासाठीचा अर्ज आहे. तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सविस्तर सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच यासाठीचा अर्ज देखील आपल्याला या ठिकाणी खाली उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो यासाठीचा लाभार्थ्याकडून घ्यावायचा बंधपत्राचा नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता की यासाठीचा अर्ज लाभार्थ्याने करावायचा अर्जाचा नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर पहा हा ओरिजिनल अर्ज आहे. यामध्ये पद्धतीने संगमन करण्यासाठी दहा शेळ्या मेंढ्या तसेच एक बोकड नर मेंढ्या याप्रमाणे शेळी गट मेंढी गट वाटप करण्याचा अर्जाचा नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा दोन्ही अर्जाची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण तिथून जाऊन हा अर्ज डाउनलोड करू शकता. हा शेळी वाडा पारो आरा आराखडा आहे. अशा प्रकारे आराखडा देखील आपल्याला यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो सविस्तर या ठिकाणी डॉक्युमेंट देखील आपल्याला माहिती जी आहे संपूर्ण या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा. मित्रांनो यासाठीचे डॉक्युमेंट जे आहे ते आपल्याला आधार कार्ड असतील, आपलं सातबारा असतील, जेही आपले डॉक्युमेंट आहेत, आपण याविषयीचा योजनेचा अर्ज जे आहेत पंचायत समिती किंवा पशुसंवर्धन कार्य या ठिकाणी जाऊन आपण या योजनेची आणखीन माहिती घेऊ शकतो. मित्रांनो महत्त्वाचं अपडेट होतं, नक्की आपल्याला आवडलं असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.